आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger paint, Shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. नगर तालुक्यातला पहिला जनता दरबार आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा स्टेशन रोड पंचायत समिती कार्यालय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहामध्ये घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत की जे नागरिक आहेत त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्या समस्येचं निराकरण आमदारांकडून झालं आहे का हे आपण समजून घेणार आहोत. नक्कीच यामध्ये जनता समाधानी असेल अशीच अपेक्षा आहे. मित्रांनो, आज श्रीगोंदा नगर मतदारसंघातील नगर तालुक्यामध्ये आमदार विक्रम पाचपुते यांचा पहिला जनता दरबार या ठिकाणी भरतो आहे.
कैलास
तुमचं काय काम होतं?
माझ्या रस्ता खराब असल्यामुळे त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी केली. त्यांनी आम्हाला योग्य तो प्रतिसाद दिला, बा आम्ही करून देतो म्हणले दीड महिन्यात. आणि नंतर आमचे जे पालक रस्ते, परत असे रस्त्यांचे कामं पाहिजे, ते काम करून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आता जे काम आहे ते पण आम्ही योग्य पद्धतीने, तसंच गावामध्ये ज्या विधवा त्यांचे पण पगाराचे काम वगैरे करून देतो म्हणले आम्ही.
तुमचं काम आणि दादांनी दिलेलं आश्वासन याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम समाधान, कारण त्यांचं काम धडाकेबाज आहे आणि आम्हाला त्यांच्याबद्दल उत्सुकता बी आहे आणि ते कामाला चांगले असे आमदार आम्हाला आमच्या तालुक्यासाठी आहेत असं आम्हाला वाटतं, म्हणजे आहेत, आम्हाला अभिमान आहे त्यांच्याबद्दल.
भविष्यासाठी विक्रमदादा पाचपुते यांना आपण सल्ला काय द्याल?
भविष्यामध्ये त्यांना मोठे मंत्री होऊन आमच्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा सर्वांगीण व्यवस्थित त्यांनी विकास करावा एवढीच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
या ठिकाणी राळेगण म्हसोबाचे प्रशांत दुरेकर आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, तुमचा काय अनुभव आहे जनता दरबारबद्दल?
सर्वांच्या समस्या ऐकल्या जातात आणि विशेष म्हणजे अर्जानुसार म्हणजे ज्यांचा नंबर पहिला असेल त्यांनाच घेतले जाते. म्हणजे कार्यकर्ता नंतर नंतर आला पहिले होता असं काय नाही, एकदम योग्यशीररित्या सर्वांची काम होतात. विशेष म्हणजे पाटबंधारे विभाग, त्याच्यानंतर वीज महामंडळाचे पदाधिकारी, त्यानंतर पोलीस खाते, पीडब्ल्यू डी हे सर्व अधिकारी उपस्थित असतात. जसं श्रीगोंद्याचे सुद्धा मी जनता दरबारला होतो, त्याचप्रमाणे इथे इथे सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद लाभला आणि आमदार विकीदादा पाचपुते हुशार आहे, त्यांना सांगायची सुद्धा गरज नाही. आणि आमच्या म्हसोबा महाराजांच्या कृपेने त्यांचा निवडून आल्यानंतर एक बोर्ड लावला की लंबी रेस का घोडा, आणि त्यानंतर एक ते दीड महिन्यातच लोकांनी साबित केले की एक खरोखर लंबी रेस का घोडा आहे आणि आगामी काळात खूप प्रगती करत राहो हे सर्वांतर्फे शुभेच्छा.
सर, तुमचं नाव सांगा.
नारायण दिनकर कोलंगे, राळेगण म्हसोबा, तालुका नगर.
आज तुमचं काय काम होतं, काम झालं का?
आज मी आम्ही रस्त्याच्या कामासाठी आलो, दादांना भेटलो. अतिशय उत्तम प्रतिसाद दिला दादांनी आम्हाला. ते म्हणले की एक एक महिन्याच्या आत लवकरात लवकर आम्ही काम उरकण्याचा शंभर टक्के प्रयत्न करीत करतीलच ते, परंतु शंभर टक्के काम होईल याची आम्हाला खात्री सुद्धा आहे.
तुमचं काम आणि दादांना दिलेलं आश्वासन, हा जनता दरबार, तुम्ही समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी आहे. कारण की दादांचं काम आम्हाला माहिती आहे. दादा जरी समजा आता पहिल्यांदा जरी आमदार असले तरी दादांचं काम करण्याची जी पद्धत आहे ती एकदम आम्हाला माहिती आहे, एकदम चांगलीच आहे. आणि दादा आणखी बी भविष्यात सुद्धा उमेदीनेच काम करत राहणार हे आम्हाला पक्क माहिती आहे. आणि आणखी वरच्या पदावर दादा जातील.
आज जनता दरबार भरण्यात आला होता, अनेक नागरिकांचा प्रतिसाद याला दिसतोय. काय सांगाल, काय किती प्रश्न मार्गी लागले?
आपण जानेवारी महिन्यापासून श्रीगोंदा तालुक्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जनता दरबार नित्यनेमाप्रमाणे भरवत असतो आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद श्रीगोंद्यात मिळत होता. पण आमच्या मतदारसंघामध्ये नगर तालुक्यातलेही दोन जिल्हा परिषद गट आहे. इथल्या सर्व ग्रामस्थांची, आमच्या सर्व नेते मंडळींची, कार्यकर्त्यांची मागणी होती की बाबा इथेही जनता दरबार झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आज भरवला, अजूनही सुरू आहे. जवळजवळ पावणे दोनशे पर्यंत ते अर्ज या दोन गटातले गेलेले आहेत आणि त्यातली अजून आमची छाननी वगैरे सुरू आहे. सांगायला आनंद असा वाटतो की आजच्या या दरबारमध्ये जो पहिला अर्ज होता तो तात्काळ निकाली लावला. संपूर्ण महसूल प्रशासनाचे विशेष आभार मानले पाहिजे. त्यांनी कॅम्प सारखंच लावलं होतं आणि ती एकशे पंचावन्नची दुरुस्ती अनेक दिवसापासून रखडली होती, ती तहसीलदारांनी तात्काळ त्याच्यावरती दखल घेऊन त्यांना आज तो दुरुस्तीचा अर्ज सुद्धा दिलेला आहे. विषय वरती वरिष्ठ पातळीवर जात नव्हता, त्यामुळे अनेक दिवसापासून प्रलंबित राहिला होता. म्हणून जनता दरबार सुरू करण्याचं कारणच एक आहे की अनेक लोकांचे प्रश्न हे क्षुल्लक कारणामुळे प्रलंबित राहतात, ते राहू नयेत आणि प्रशासनाने तितक्याच तत्परतेने काम करावं या अनुषंगाने आम्ही श्रीगोंद्याला महिन्याच्या पहिल्या सोमवारी भरत असतो आणि इथल्याही लोकांची मागणी आहे की दर महिन्याला घ्यावं, तर थोडासा आढावा घेऊन महिन्याला किंवा अल्टरनेट महिना कसा घेता येईल या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करणार आहोत.
एकूण जनतेचं जे मत आहे हे आजच्या जनता दरबाराबद्दल खूप समाधानी असल्याचं लोकांचं म्हणणं आहे. नक्कीच आमदार साहेब सुद्धा यांनी हा पहिला जनता दरबार नगर तालुक्यात घेतलेला. नगर तालुक्यातला हा पहिला जनता लोकांना खूप आवडलेला आहे, भावलेला आहे. इथून पुढची जनता दरबार इथं घेण्याची इच्छा अनेक नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. नक्कीच आमदार साहेब ती इच्छा पूर्ण करतील अशी अपेक्षा. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.